आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री जे शेतकऱ्याचे कैवारी शरद पवार यांचे पुतणे यांचं काल पहाटे विमान अपघातात जो अपघात झाला तो अपघात म्हणजे महाराष्ट्राने एक शेतकऱ्याचा धुरंधर, शेतकऱ्याचा कैवारी, शेतकऱ्याच्या कुटुंबातील हा उपमुख्यमंत्री काळाच्या ओघाने <clears throat> स्वर्गीय त्यांना मृत्यू झालेला आहे. तर आज बारामती येथे त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सर्व महाराष्ट्र जमा झालेला आहे.
आपल्या पंचायत समिती गणातील प्रचाराचा शुभारंभ भगवान काशी विश्वेश्वराच्या आशीर्वादापासून प्रचाराची सुरुवात केली आहे आणि गावातील प्रत्येक देवदेवतेला, महापुरुषांना सुद्धा आपण त्यांचाही आशीर्वाद घेतला आहे आणि संपूर्ण गावामध्ये ही एक प्रचार फेरीचा या ठिकाणी आपलं एक येऊन या ठिकाणी आपण समारोप करण्यासाठी बसलेलो आहे. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. 15 ते 20 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं मी काम करीत आलो. आता प्रत्येकाला वाटन निशाणी निशाणी रमेश जेजुरकरची निशाणी तर कमळाची असेल, परंतु या ठिकाणी पक्षाला जास्तीत जास्त जो पैसे देणार असतो त्याला तिकीट दिलं जातं आणि माझ्याजवळ पैसे नसल्यामुळे माझं तिकीट नाकारण्यात आलं. ज्या 20 वर्षाच्या या सेवेला माझ्या आज पूर्ण विराम मिळाला आणि मला काल निवडणूक आयुक्ताकडून ट्रॅक्टर निशाणी मिळाली. आता इथून पुढे सर्व महिलांनी, मतदारांनी ध्यानात ठेवायचं, माझं कमळ राहिलं नाही, मला आता ट्रॅक्टर निशाणी मिळाली आहे. आणि इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये आज मी पदावर नसताना गावात कोणते जिवंत कामही मी केलेले. महालक्ष्मीचं मंदिर आहे गावात एक भिलाटीमध्ये, ते मंदिराचं बांधकाम 4 वेळेस इतर पुढाऱ्यांना जे स्वयंघोषित पुढारी आहे त्यांनी त्याचे नारळ फोडलं, पण त्यांच्याकडून ते मंदिर पूर्ण झालं नाही. त्या मंदिराचं बांधकाम पूर्ण केलं. या ठिकाणी मी माझ्या पक्षाच्या निधीतून 3 लाख रुपयाची गट्टू टाकले. तिथं ग्रामपंचायतनं गट्टू टाकलेले नाही, मी माझ्या निधीतून गट्टूचं काम केलं आहे. दुसरं असं, या ठिकाणी आपलं गाव एवढं मोठं असताना आपल्या गावात दवाखान्याची सोय नव्हती. सुबा आपलं त्या टायमाला सरपंच या ताराबाई गोरखनाथ शिंदेच्या मंडळी सरपंच असताना मी त्यांच्याकडून ग्रामपंचायतकडून कागदपत्र घेतले आणि त्या कागदपत्र घेऊन मुंबईला जाऊन पाठपुरावा केला आणि मंत्रालयात 3 वेळेस चक्कर मारले माझ्यासोबत. आज सुभाष सूर्यवंशी त्यावेळेचा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य होता, 3 वेळेस माझ्यासोबत आला आणि त्या दवाखान्याची मंजुरी मंत्रालयातून मी आणून दिली. आणि आज या पायच्या पीठावर या बसणारे तुम्हाला बोलणारे सांगतील तुम्हाला का आम्हाला मतदान करा, जिवंत काम दाखवा म्हणून तुम्हाला मतदान करतो आम्ही.
आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपलं एवढं मोठं गाव असताना या ठिकाणी आपल्याला पैशाचा व्यवहार आहे, अडी अडचणी, आता स्टोन क्रेशर आहे, मोठा उद्योग झाला या ठिकाणी, त्यासाठी इथं बँकेची गरज होती, मोठी नॅशनल बँक पाहिजे होती. म्हणून या ठिकाणी गावात बँक देत नसताना पाठपुरावा करून इथंच नाही थेट दिल्लीपर्यंत पाठपुरावा करून आपल्या गावामध्ये भारतीय स्टेट बँकेची सुद्धा 1-1.5 वर्षापूर्वी ओपनिंग केली. असे मी आत्तापर्यंत पद नसताना कामं केले. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही आता आल्या 50 धरा, पण 50 जणांना प्रत्येकीनं 5-5 महिलांना सांगायचे रमेश भाऊची कामं असे, 5-5 महिलांना सांगायचं आणि या ट्रॅक्टर निशाणीवर मतदान करायचं. तुम्हाला भविष्यात येणारी कोणतीही गोष्ट असू, पुढे तुम्ही रुपये देऊ नका मला, घरकुलासाठी पैसे देऊ नका, कोणत्याही कामासाठी मला 1 रुपया देऊ नका, निःशुल्कपणे तुम्हाला तुमचं कोणतंही काम तुमच्या घरापर्यंत पोहोच करेल. आणि एक सांगायचा मुद्दा असा, मी काही राजकारणी नाही आहे, तुमच्यासोबत एक शेतकरी असून स्वतःची शेती कमी असताना मी दुसऱ्याच्या शेती बटणे धरतो आणि त्या बटणे धरलेल्या शेतातून जे पीक निघालं, आत्ताच एक महिन्यापूर्वी कांदे विकले, त्या कांद्याचे थोडेफार पैसे माझ्याजवळ आहे, ते पैसे मी या निवडणुकीमध्ये खर्च करू राहिलो. आता याचा सगळ्यांनी विचार करायचा, सविस्तर विचार करायचा आणि येणाऱ्या 5 तारखेला एकीनं 5 असं कमीत कमी वाढ करून प्रत्येकाला सांगायचं आणि मतदान 5 तारखेला ट्रॅक्टरला करायचं आणि मला सर्वांनी भरून भरून प्रचंड मताने विजय करायचा, एवढीच एक तुमच्या समोर मी विनंती करतो. धन्यवाद.